नमो नमस्ते महागणाधिपतये नमः. देहजनार्थे वहनार्थे आसनार्थे समर्पयामि. गंधद्वारान्तरादर्शां निटवटां करिश्रीमीश्वरीं सर्वभूतानां तामेव अक्षताच्च सरश्रेष्ठा कुंकुमाक्ता शिवता मया.
धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय असा जयघोष नंदुरबार इथं शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी, नंदुरबार नगरपालिकेच्या लोकप्रिय नगराध्यक्षा सौ रत्ना रघुवंशी यांच्या हस्ते दीपावली पाडव्याच्या मुहूर्तावर संभाजी महाराज पुतळा जागेचं भूमिपूजन करण्यात आलंय. निवडणुकीनंतर पुतळ्याचं लोकार्पण करण्यात येणार आहे. जागेच्या सुशोभीकरणासाठी आमदार रघुवंशी यांच्या स्थानिक विकास निधीतून तीस लाख रुपये देण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार शिरीष चौधरी उपस्थित होते. यावेळी उद्योगपती मनोज रघुवंशी, शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, माजी उपनगराध्यक्ष कुणाल वसावे, पाणी पुरवठा सभापती कैलास पाटील, माजी बांधकाम सभापती अमित रघुवंशी, माजी आरोग्य सभापती मेहरू निसाबी मेमन, माजी शिक्षण सभापती राकेश हसानी यांच्यासह पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संभाजी महाराजांच्या पुतळा बसवण्यासाठी साधारणतः एक ते दीड महिना लागेल. निवडणुकीनंतर पुतळ्याचं अनावरण करण्यात येईल. आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्रमंडळाच्या वतीनं संभाजी महाराजांचा ब्रॉन्झ धातूचा पुतळ्याचा खर्च करण्यात येणार असल्याची माहिती आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी दिली आहे.
आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या स्थानिक विकास निधीतून आपण तीस लाख रुपये या जागेच्या डेव्हलपमेंटसाठी दिले. डेव्हलपमेंटमध्ये तर पूर्ण कंपाऊंडलाच पैसे लागणार आहेत. महाराजांचा पुतळा येईल, इकडे थोडीशी पॅसेज आहे, त्या पॅसेजमध्ये लहान मुलांच्या खेळणी येतील, ज्येष्ठ लोकांना इथल्या इथं फिरण्यासाठी पाथवे करून देणार आहे, बसायचे बाकडे राहतील आणि ग्रीन जिम म्हणजे व्यायामाचं साहित्य आपण जे म्हणतो ते बसवून देऊ. असेच फक्त आहे, जास्त काही नाही आहे. संभाजी महाराजांचा पुतळा कशातून उभा करायचा असं सगळं होतं. संभाजी महाराजांचा ब्रासचा पुतळ्याची ऑर्डर आपण दिली आहे, पण तो पुतळा यायला थोडासा अजून महिना दीड महिन्याचा कालावधी आहे, पण तोपर्यंत भूमिपूजन करून टाकू, बांधकाम होऊन जाईल आणि भलाई निवडणुकीची आचारसंहिता संपली की त्याच्यानंतर पुतळ्याचा सुद्धा कोण्यातरी चांगल्या मोठ्या नेत्याला आणून अनावरण करायचं असं आमची सर्वांची भूमिका आहे. मी विनंती केली कुणाला, राम भैयाला, गोलू भैयाला, यांना सर्वांना की माझी इच्छा आहे आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्रमंडळाच्या वतीने संभाजी महाराजांचा पुतळा तुम्ही बसवून द्या आणि त्यांनी पण ती मान्य केली, त्याबद्दल मी त्यांचे बी मनापासून आभार मानतो. आणि ब्रासचा पुतळा आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्रमंडळाच्या वतीने आपण या ठिकाणी बसवू, एक चांगलं वातावरण निर्मिती होऊन जाईल.